सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते श्रींची आनंदी आणि उत्साही वातावरणात पूजा करण्यात आली.
राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी काळजापूर मारुती मंदिर येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी देशमुखांच्या घरातील श्रींची महापूजा मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा देण्यात आल्या.
जय देव जय देव.
यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांचा देशमुख कुटुंबियांच्या वतीनं स्वागतपर सत्कार करण्यात आला. दरम्यान मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्यात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी श्रींच्या चरणी नतमस्तक होत साकडं घातलं. यावेळी भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी स्थायी समिती सभापती संजय कोळी, माजी नगरसेवक राजू पाटील, संजय कणके, राजू भिंगारे, देवीदास बनसोडे, राहुल शहाबादे, सचिन लकडे, योगेश शिरशेट्टी यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.